भिवंडी लोकसभेचे माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे आपल्यासोबत आहेत, जे आत्ता सध्या अ, भाजपमार्फत अ, मुरबाड विधानसभेची निवडणूक लढलेले किसन कथोरे यांनी त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. साहेब, तुमच्यावर आज अ, जे आरोप होता त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी आपल्या चॅनलला बाईट देताना दहा वर्ष या लोकसभेला निष्क्रिय खासदार लाभल्यामुळे विकास खुंटला अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. मी आपल्या माध्यमातून ह्या लोकसभा क्षेत्रातील तमाम जनतेला सांगू इच्छितो, भिवंडीपासून मी सुरू करतो. खरं भिवंडी ग्रामीणमध्ये दोन हजार चौदाला मी खासदार झाल्यानंतर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं, ते मुख्यमंत्री झाले आणि चारशे वीस कोटी रुपये, चारशे अठरा कोटी ग्रामीण भागातल्या रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणासाठी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माझ्या आग्रहाखातर निधी मंजूर केला. भिवंडी शहरामध्ये बाराशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याच्यामध्ये भिवंडी शहरातला अंडरपास आहे, भिवंडी शहरातले चोपन्न कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, भिवंडी शहरातली पाण्याची योजना आहे जी चारशे अठ्ठावीस कोटी रुपयाची, तिचं काम सुरू आहे. अंडरपासचं काम पूर्ण झालेलं आहे, कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर भिवंडी शहरामध्ये मेट्रो, कल्याण भिवंडी कल्याण मेट्रो ही आपण मंजूर केली. याचं सगळं श्रेय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. मी त्यांना आग्रह केला की ठाण्यापर्यंत आलेली मेट्रो ही कल्याणपर्यंत आली पाहिजे. त्यांनी तात्काळ दोन महिन्यात ती मंजूर करून दिली. पाचव्या टप्प्यातली मेट्रो साडेसात हजार कोटीचं ते काम आहे आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम हे भिवंडीपर्यंतच्या मेट्रोचं पूर्ण झालेलं आहे. आपण आता अनेक कामं आहेत भिवंडी ग्रामीणमध्ये, शहरामध्ये छोटी छोटी, याचा उल्लेख मी करत नाही. शहापूरमध्ये जाऊ. शहापूरमध्ये तुम्ही सुनील घरत शहापूरचाच असल्यामुळे वाशींचा आरोपी, मला वाटतं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तिथल्या लोकांची मागणी होती की इथे रेल्वेच्या ओव्हर ब्रिज झाला पाहिजे, का तर अंडरपासमध्ये पावसाळ्यात पाणी साचते, छप्पन गावचा संपर्क तुटतो, म्हणून ती मागणी होती. ते कोणाला झालं नाही, अनेक लोकांनी नारळ फोडले. दोन हजार चौदाला मी खासदार झाल्याबरोबर चौतीस कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर केले, त्याचं भूमिपूजन मी केलं, त्याचं उद्घाटनही मी केलं. आज छप्पन गावच्या लोकांचा सगळ्यांचा जो अंडरपासमधला त्रास होता त्याच्यापासून त्यांना मुक्तता मिळाली.
कलमगावचा आपण विषय घेतला तर कलमगावचा अंडरपास आहे. जवळजवळ तेरा चौदा गावांना वळसा घालून जावं लागतंय, गाडी जात नाही. त्याच्यासाठी एकोणतीस कोटी रुपये मंजूर केले, ते काम आज सुरू झालेलं आहे. तुमच्या शहापूरची पाण्याची योजना आहे. तुमच्या कसारा रेल्वे स्टेशनवर जवळजवळ एकशे दहा कोटीची कामं आपण मंजूर केली. त्याच्यामध्ये फुटओव्हर ब्रिज आहेत. आसनगावला, वाशिंदला सगळीकडे लिफ्ट मंजूर केल्या, त्यांची कामं सुरू आहेत. तुमच्या अनेक रेल्वेची कामं त्या ठिकाणी आपण शहापूर तालुक्यात मंजूर केली. तुमचं दोन तानशेत आणि दुसरं स्टेशन कुठलं, उमरमाळी, या दोन स्टेशनला फक्त तिथं गाडी थांबत होती, पण त्याला स्टेशनचा दर्जा नव्हता. त्या दोन्ही स्टेशनला स्टेशनचा दर्जा दिला, त्याचं डेव्हलपमेंट केलं. आज ते रेल्वे प्रवाशांना सुखकर प्रवास करण्याच्या स्थितीत तिथले दोन्ही रेल्वे स्टेशन झालेले आहेत. तिथून आपण मुरबाडला जाऊ. मुरबाडला शहरामध्ये अनेक कॉन्क्रीटचे रस्ते केले, बदलापूरला अनेक कॉन्क्रीटचे रस्ते केले. तुमच्या बदलापूरचं होम प्लॅटफॉर्म एकोणीसशे ऐंशी सालापासून लोक मागत होते, कोणाला झालं नाही. मी खासदार झाल्या झाल्या बदलापूरच्या होम प्लॅटफॉर्मला मंजुरी मिळवली, त्याचं काम पूर्ण झालं, त्याचं उद्घाटन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना आणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वी त्याचं उद्घाटन केलं. आज त्याचा वापर बदलापूरच्या जनतेला करायला मिळत आहे. तुमच्या बारवी डॅमचे प्रकल्पग्रस्त जे मुरबाड तालुक्यात आहे, सात वर्षापासून वन वन फिरत होते, चारशे अठरा लोकांना नोकऱ्या लावल्या. तिथले प्रकल्पग्रस्त जी गावं आहेत त्या गावामध्ये ज्या सोयी सुविधा द्यायच्या होत्या एम I D C कडून, त्या सोयी सुविधाही त्यांना दिल्या गेल्या नव्हत्या, त्याच्यापासून ते वंचित होते. एका लोकप्रतिनिधीकडे पाच सहा वर्ष चक्रा मारून थकले, माझ्याकडे आल्यानंतर त्यांचे प्रश्न मार्गी लावले. अजून काही प्रश्न शिल्लक आहेत. काही लोकांना नोकऱ्या लागायच्या आहेत, काही लोकांना नोकऱ्या ज्यांना करायच्या नाहीत त्यांना पैसे मिळवून द्यायचा विषय आहे, त्याच्यामध्येही मी लक्ष घालून त्यांना ते मिळवून देणार आहे. कल्याणपासून मालशेतपर्यंतचा रस्ता, मालशेत घाटातनं वायडनिंग आठशे कोटी रुपये त्याला मंजूर केले. मालशेतच्या वायडिंगला एकशे दहा कोटी रुपये मंजूर केले. तुमच्या शहापूरपासून मुरबाडपर्यंत, मुरबाडपासून मशापर्यंत, मशापासून कर्जतपर्यंतचा जो नॅशनल हायवे नवीन झाला तो मी मंजूर केला. अशी अनेक कामं जी आहेत या लोकसभेतली मंजूर केली. त्याचबरोबर कल्याण पश्चिम, कल्याण पश्चिम शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यासाठी विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे कल्याणचे आणि मी, आम्ही दोघांनी पुढाकार घेऊन तत्कालीन नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू आणि माजी उपराष्ट्रपती यांच्याकडे दोघांनी आग्रह धरून कल्याण शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करून घेतला आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कल्याणमध्ये अनेक विकासाची कामं, रेल्वे स्टेशनला पार्क प्लाझा पार्किंगची सुविधा, सॅटीचा प्रकल्प, काळा तलावाचं सुशोभीकरण, अनेक कॉन्क्रीटचे रस्ते, सी सी टी व्ही कॅमेरे असे अनेक सुविधा केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटीच्या अंतर्गत कल्याण पश्चिममध्ये आपण केल्या. त्याचबरोबर एम एम आर डीच्या माध्यमातून कमीत कमी शंभर कोटी रुपयाचा निधी आणून त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते कल्याण पश्चिममध्ये आपण केले. आगरी, कोळी, कुणबी भवनसाठी दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्या ठिकाणी त्या भवनची जागा निश्चित करून दिली, त्याचं टेंडर त्याला प्रशासकीय मंजुरी मिळाली, त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या माध्यमातून कल्याण पश्चिममध्ये दहा कोटी रुपये आपण मंजूर करून आणले आणि त्या ठिकाणी त्याचं काम सुरू झालेलं आहे. अशी छोटी मोठी अनेक कामं आहेत ही मी तुम्हाला प्रायोगिक तत्वावर असलेली जी मोठी कामं आहेत जी लक्षात येतात त्याचा उल्लेख या ठिकाणी केला. त्याचबरोबर दुर्गाडीचा ब्रिज दोन हजार चौदाला त्याचं एट लेंथ व्हावं म्हणून दोन हजार चौदाला माझ्या प्रचाराला देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा प्रदेश अध्यक्ष होते तेव्हा आले होते. कोणला ट्रॅफिकमध्ये अटकले म्हणून त्यांना मोटरसायकलवर कल्याणला यावं लागलं आणि मोटरसायकलवर ते कल्याणला आले. ते मुख्यमंत्री झाल्यावर त्यांना मी पत्र दिलं की आपण ट्रॅफिकच्यामुळे या ब्रिजवर ट्रॅफिक झाल्यामुळे अटकले होते, आपल्याला मोटरसायकलवर मिटिंगसाठी यावं लागलं, हे मला मंजूर करून द्या. त्यांनी तात्काळ नव्वद कोटी रुपये तेव्हा त्या दुर्गाडी ब्रिजसाठी मंजूर केले. त्याचबरोबर मोठागाव ठाकुर्ली हा हे हा ब्रिजसुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजूर करून दिला. अशी फार मोठ्या प्रमाणातली कामं राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर केली. आणि सन्माननीय किसन कथोरे साहेबांनी आपल्या चॅनलमध्ये असं सांगितलं की दहा वर्ष निष्क्रिय खासदार लाभल्यामुळे काचेचा ब्रिज रखडला.
साहेब
आता हे पूर्ण करतो. आता आपल्याला त्या काचेच्या ब्रिजच्या बाबतीत ही काय मा मी मांडलेली भूमिका नाही, त्यांनाच काचेचा ब्रिज त्यांनीच आणला होता, मी त्याला विरोधही केला नाही. पण केंद्र सरकारकडे गडकरी साहेबांकडे तरी सुद्धा मी दोन वेळा बैठका लावल्या, हे सुद्धा बैठकीला उपस्थित होते. गडकरी साहेबांनी सांगितलं आउटसाईड युटिलिटीमध्ये हे बसत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला करता येणार नाही, तुम्ही बीओटीमध्ये करा. आणि त्याच्यानंतर एकदा मुरबाडला पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी मला विचारलं काचेचा ब्रिज मंजूर झालाय का, तर त्यापूर्वी आमदारांनी सांगितलं होतं काचेचा ब्रिज मंजूर झाला. मी त्यांना सांगितलं माझी जी माहिती आहे केंद्र सरकारने याला मंजुरी दिली नाही. गडकरी साहेबांनी सांगितलं की काचेचा ब्रिज आउटसाईड युटिलिटीमध्ये बसत नाही, तुम्ही बीओटीमध्ये करा. केंद्राकडनं मंजुरी मिळाली नाही एवढी माहिती मी दिली, बाकी त्यांनी कुठून मंजूर केला असेल मला माहीत नाही, माझ्या कानावर काही ते आलं नाही आणि मंजुरीचं पत्रही मला काही माहिती नाही.
राहिला विषय मुरबाडच्या रेल्वेचा. मुरबाडची रेल्वे मी मंजूर केली, ती रेल्वे मी वाऱ्यावर सोडणार नाही, माझा पूर्ण प्रयत्न असेल. त्यांनी आपल्या चॅनलला मुलाखत देताना असा उल्लेख केला की त्याचा जो रूट आहे तो मी चुकीचा ठरवलेला आहे. आता मला हे समजत नाही की वीस वर्ष जो माणूस आमदार आहे, केंद्र सरकारचे राज्य सरकारचे असे मोठे प्रकल्प जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या अलाइनमेंट बनवणाऱ्या आणि डी पी आर बनवणाऱ्या एजन्सींची ती नेमणूक करतात आणि त्याची प्रोसिजर आहे नेमणूक करण्याची, त्या प्रोसिजरप्रमाणे ते करतात. तर कुठलाही लोकप्रतिनिधी रूट सुचवत नाही, त्यांना जो रूट व्हायबल वाटतो त्या रूटमधून ते हे प्रकल्प नेत असतात. तसं मुरबाड रेल्वेचा प्रकल्प करताना त्यांनी जी एजन्सी नेमली होती त्यांनी एजन्सीने ठरवलेला रूट आहे, मी ठरवलेला नाही. कुठलाही लोकप्रतिनिधी हा रूट ठरवत नाही. आता त्यांनी कुठून शोध लावला हे मला काही माहीत नाही आणि आता त्यांच्याकडे रेल्वे खातं दिले की काय तेही मला माहीत नाही, कारण त्यांनी सांगितलं की मी तो बदलणार. याची फार मोठी प्रोसिजर आहे, एवढं सोपं काम नाही आहे ते. ठीक आहे, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. बदलून अजून कुठे सोयीचा होत असेल तर त्यांनी ते करावा, माझा काही त्याला विरोध नाही. माझ्या त्यांना निश्चितपणाने शुभेच्छा आहेत, त्या त्यांनी त्याच्यात लक्ष घालून करावं. त्यांच्या सकारात्मक कामाला आम्ही विरोध करणार नाही, आमचं समर्थनच असेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, आपल्याच चॅनलवर त्यांनी उल्लेख केला, तुम्हीच प्रश्न विचारला, विकासाचे वारे फक्त आमच्याकडे वाहतात असं तुम्ही प्रश्न विचारला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही चष्म्यांचं खूप मोठ्या प्रमाणात काम करतो, ज्यांना माझा विकास दिसत नाही त्यांना मी चष्मे पाठवून देणार आहे. माझी सूचना अशी आहे तुमच्या माध्यमातून, त्याच्यातला एक त्यांनी पण घालावा आणि मी केलेला विकास बघावा.
अ, साहेब, अ, असं म्हटलं जात होते की अ, जे आता विधानसभेसाठी ते उमेदवारी लढवत होतं त्यामार्फत अ, खासदार कपिल पाटील यांनी अंतर्गत अ, प- विरोधात प्रचार केला असं त्यांच्याकडनं सांगितलं.
त्याला लागूनच तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की साहेब लोकसभेला तुम्ही काय केलं, तर जास्त चांगलं झालं असतं. ते दारोदार फिरून लोकांना सांगत होते जातीसाठी माती खा. काही प्रामाणिक कार्यकर्ते जे होते बीजेपीचे ते स्वतः येऊन मला भेटले आणि मला सांगितलं, साहेब आता वेगळाच फंडा सुरू झालाय, जात पण नाही आणि पक्ष पण नाही, आता वेगळंच वाजवायला सांगायला लागले. मी विधानसभेच्या निवडणुकीला कुठेही प्रचाराला गेलो नाही, त्याच्यामुळे विरोधी प्रचार करण्याचा विषयच नाही. माझं जसं रुटीन व्हिजिट असायच्या, जसं मी भिवंडीच्या माझ्या कार्यालयात जातो, शहापूरला जातो, बदलापूरच्या कार्यालयात जातो, कल्याणच्या कार्यालयात जातो, मुरबाडच्या कार्यालयात जातो, माझी स्वतःची कार्यालय आहेत, त्या कार्यालयात जाऊन मी बसत होतो. त्यांनी मला सांगावं की कुठे मी जाऊन त्यांच्या विरोधात प्रचार केला. माझी याची तयारी आहे, मी कोणाला जाऊन जर सांगितलं असेल यांच्या विरोधात प्रचार करा किंवा विरोधात मतदान करा, त्यांनी सिद्ध करून द्यावं. मी कुठेही गेलो नाही, हे सगळीकडे फिरत होते.
यांनी सगळीकडे लोकांना सांगितलं जातीसाठी माती खा. आणि नंतर नंतर लोकांना प्रश्न पडला की हे काय सुरू आहे, ना जात ना पक्ष, मध्येच काहीतरी आता सांगायला लागले. हे ज्याला कावीळ होते त्याला सगळे लोक पिवळे दिसतात, त्याच्यातला हा प्रकार आहे. उगीच त्यांनी माझ्यावर आरोप करू नये, ठपका ठेवू नये. लोकांनी आता निवडून दिले, जनतेची सेवा करा, विकास करा. मधल्या काळामध्ये निवडणुकीच्याच पिरियडमध्ये मुरबाडमधूनच पेपरला बातम्या येत होत्या, तुम्ही विकास केला सांगतो मुरबाडचा, ठीक आहे, विकास पूर्णपणाने कोणी करू शकत नाही, काही ना काही शिल्लक राहतेच. पण तुम्ही विकास केला तर आमची एक भगिनी डिलिव्हरीसाठी तिला झोळीमध्ये घेऊन कशाला यावं लागलं, हे तर आपण पाहिलं की नाही पाहिलं. दुसरा मुद्दा, शाळेतली मुलं नदी क्रॉस करून पाण्यातनं येत होती, कोणी लक्ष देत नाही म्हणून स्वतःच्या पैशाने त्यांनी ब्रिज बनवला मुलांना शाळेत जाण्याच्यासाठी. आता हे फेल्युअर आहे. आणि आपण सांगतो की आमच्या मतदारसंघात विकासच राहिला नाही, सगळा पूर्ण झाला. या गोष्टींकडे लक्ष देऊन विकास जर केला, ज्या गोष्टी अजून शिल्लक आहेत त्याच्याकडे फोकस करा, विकास करा. आता माझ्या बाबतीत बोलण्याचं काही कारण नव्हतं. जनतेने तुम्हाला निवडून दिले, जनतेला जो विश्वास जनतेने दाखवला तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी विकासाच्या मुद्द्याकडे फोकस करून काम करा. आता तिकडे एकदा सांगतात की कपिल पाटलांना मी घडवले, दुसऱ्यांदा सांगतात दहा वर्ष निष्क्रिय खासदार लाभले. आता एवढं काम करून जर कोण निष्क्रिय बोलत असतील तर मग किसन कथोरे पण निष्क्रिय आहेत.
साहेब
ते सांगतात मी पण काम केलंय, आम्ही मान्य करतो, तेही काम करतात, आम्ही सांगत नाही की त्यांनी काही काम नाही केलं, मी कधी त्यांना निष्क्रिय बोललो नाही. विकास शिल्लक राहतोच. तुम्ही किती केलं तरी एखादा रस्ता केला की तो चार वर्षात फुटतो, पुन्हा करावा लागतो. त्याच्यामुळे कोणी असा दावा करू शकत नाही की माझ्या मतदारसंघातला पूर्ण विकास झालेला आहे, आता कामाची आवश्यकता नाही, असा दावा कोणीही करू शकत नाही. म्हणून माझी सूचना आहे की आपल्याला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करा, राहिलेला विकास आहे तो विकास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.
साहेब अ, म्हणायचं की अ, किस आमदार किसन कथोरे आणि कपिल पाटील दोन्ही भाजपचे नेते असताना भाजपमधील अंतर्गत वाद वाद तर कुठे चव्हाट्यावर आले नाहीत?
चव्हाट्यावर आले नाहीत, आता आलेले आहेत.
आलेले आहेत का असं म्हणायचं?
आता आम्ही तर कधी चव्हाट्यावर आणले नाही, ही सुरुवात त्यांनीच केली. माझं कधी वक्तव्य तुम्ही बघितलं का? नाही बघितलं. मी फक्त लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ज्या लोकांनी काय काम केलं नाही त्यांचा देवेंद्र फडणवीस करेक्ट कार्यक्रम करतील असं एक वाक्य मी वापरलं होतं. कारण शेवटी त्यांच्या समोर सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि ह्यांनी काम तर केलंच नाही. आणि मुलाखतीमध्ये काय सांगितलं मंत्री झाल्यानंतर यांच्या डोक्यात हवा गेली होती, म्हणून ती मी हवा काढली. आता असं वक्तव्य करणारा माणूस माझं काम करू शकतो का? हवा काढली म्हणजे काय, विरोधात काम केल्याशिवाय हवा निघणार का? बरोबर. लगेच अर्ध्या मिनिटात सांगतात की मुरबाड विधानसभेमध्ये पंचवीस तीस हजाराचा लीड मिळाला तो त्यांच्यामुळे मिळाला. अरे तुम्ही कामच नाही केलं, तुमच्यामुळे कसा लीड मिळाला? तुम्ही महायुतीच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी जी प्रचंड मेहनत केली त्या मेहनतीचं ते तीस हजाराचं लीड मिळणं हे फलित आहे. त्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं श्रेय तुम्ही घेऊ नका आणि ते मी घेऊ देणार. ते श्रेय त्यांचं आहे, ह्यांचं नाही. त्यांचं जर असतं तर हे शब्द कसं वापरणार, डोक्यातनं हवा काढली.
अ, त्यांच्याकडून अ, सांगितलं जात होते की अ, माझा प्रचार करण्यासाठी सर्व अ, माजी होते, म्हणजे माजी नेते, माजी कार्यकर्ते, त्यांना मी माजीच होऊन देणार, परत आजी होऊन देणार नाही.
एवढी ताकद दिली देवानी कोणाला दिली नाही अजून. कोणाचे नशीब बदलण्याची ताकद परमेश्वराने पृथ्वी तळावर तरी कोणाला दिली नाही. त्याच्यामुळे ह्या भ्रमात कोणी राहू नये. आणि त्यांचं काय असे बेताल वक्तव्य त्यांची सुरूच असतात. आता ते निवडून आले बावन्न हजार मतांनी, बाईट काय दिली, सत्तावन्न हजारांनी माझा विजय झाला. सात आणि पाच बारा, म्हणजे सगळ्या विरोधकांचे बारा हजार. अरे तिथं तरी खोटं बोलायची काय गरज आहे? पाच हजार मतं वाढवून सांगायची काय गरज आहे का? बावन्न हजाराने तर बावन्न हजाराने, सातला काहीतरी डोकं लावून जोडा आणि बोला, तिथं तरी खोटं कशाला बोलता? हे खोटं बोलणं त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून ते त्या खोटेपणामुळेच ते बोलले की दहा वर्ष निष्क्रिय खासदार या लोकसभेला लाभला. मला तुम्ही सांगा, दहा वर्ष माझ्या मांडीला मांडी लावून बसत होते तेव्हा मी निष्क्रिय नव्हतो.
साहेब, अ, निश
दहा वर्ष माझ्या मांडीला मांडी लावून बसत होते ना, मग मी निष्क्रिय होतो, तर माझ्या मांडीला मांडी लावून का बसत होते?
साहेब, त्यांना विचारण्यात आलं होतं की अ, जो मुरबाडचा रेल्वे अ, प्रश्न आणि अ, काचेचा स्कायवॉक हे काम रखडले काय? रखडल्यानंतर त्यांनी सांगितलं की दहा वर्ष आमच्या मतदारसंघाला निष्क्रिय खासदार मिळाला म्हणून.
मी आपल्याला सांगितलं, रेल्वे काचेचा ब्रिज हे त्यांचंच प्रोडक्ट आहे. मी कधीच बोललो नाही मी काचेचा ब्रिज करणार, उलट मी त्यांना मदत करत होतो. काचेचा ब्रिज बनवण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रपोजल गेल्यानंतर मी स्वतः गडकरी साहेबांना भेटून त्यांना प्रेझेंटेशन दिलं, तेही उपस्थित होते. त्यांनी तिथल्या तिथं सांगितलं की हे होऊ शकत नाही, हे आउटसाईड युटिलिटीमध्ये बसत नाही, त्याच्यामुळे जर ते काचेचा ब्रिज झाला तर त्याचं श्रेय मला देणार होते का? नाही, त्याचं श्रेय त्यांनीच घेतलं असतं. मग श्रेयाचे धनी तुम्ही असाल तर तुमच्याकडनं एखादं काम झालं नाही, त्या अपयशाचे धनी पण तुम्हीच झाले पाहिजे. तुम्हाला काचेचा ब्रिज झाला नाही तर तुम्ही माझ्याकडे बोट दाखवाल, जेव्हा होईल तेव्हा त्याचं श्रेय मला देणार आहात का?
तुम्हीच श्रेय घ्या, करा. ते झालं तर तिथला रोजगार वाढेल, पर्यटक वाढतील, लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. त्याच्यात काही मदत लागली तर निश्चितपणाने आम्ही करू. पण उगीचच माझ्यावर ठपका ठेवत असतील तर ते मी सहन करणार नाही, मी खपवून घेणार नाही. अशा प्रकारचे खोटे आरोप कोणीही केलेले मी सहन करणार नाही. राहिला प्रश्न रेल्वेचा. रेल्वेचा मोठा इतिहास आहे, ते त्यांना समजून घ्यायला बराच वेळ जाईल, त्यामुळे मी तुमच्या चॅनलवर पण समजून सांगत नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, रेल्वेचा डी पी आर बनवणारी एजन्सी ही रेल्वे प्रशासनाने नेमलेली असते, लँड ॲक्विजिशन करणारी महसूल यंत्रणा असते. ज्या शेतकऱ्यांनी या रेल्वे प्रकल्पासाठी एक महिन्यात काही विरोध न करता सर्वे करून दिला, त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून चालेल का? त्यांच्या जमिनीचा मोबदला योग्य त्यांना मिळत नव्हता. का तर आपला जमीन अधिग्रहणाचा कायदा असा आहे की मागच्या दोन वर्षात जमिनीचे जे काही व्यवहार झाले असतील त्याच्यात हायेस्ट जो रेटने जागा विकली गेली असेल त्या रेटच्या पाचपट जागेचा भाव द्यायचा. आता त्या भागामध्ये जागेचे व्यवहारच झाले नाही, मग प्रश्न काय येतो, नसतील झाले तर रेडी रेकनरचा रेट, रेडी रेकनरचा रेट हा अतिशय अल्प आहे. तर रेल्वे काही हायवे लगत जात नाही, ती आतून जाते. मग आतला रेट अल्प येत असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं होतं. शेतकऱ्यांना मी सांगितलं तुमचं नुकसान होऊन देणार नाही. माझी निवडणूक असताना रेल्वे लेट झाली तरी चालेल, पण शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये, ही भूमिका मी घेतली. आणि म्हणून रेल्वेचा दरा दर निश्चित करता आला नाही आणि रेल्वेला अवॉर्ड डिक्लेअर करून मी दिले नाही. त्या एकदा अवॉर्ड डिक्लेअर झाले तर त्याच दराने त्या जमिनी खरेदी कराव्या लागल्या असत्या. आता शेतकऱ्यांना जो रेट हवा आहे त्या रेटप्रमाणे पंधराशे कोटी रुपये जमीन अधिग्रहणासाठी लागतात. रेल्वेचा प्रकल्प नऊशे कोटीचा आणि जमीन अधिग्रहणासाठी पंधराशे कोटी रुपये, हा असा गुंता आहे. हा गुंता सोडवण्यासाठी आता हे हा प्रकल्प पुन्हा रेल्वे मंत्र्यांच्या निदर्शनात आणून कॅबिनेटच्या मंजुरीशिवाय केंद्र सरकारच्या हा प्रकल्प आता होणार नाही. राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्या दोघांच्या पन्नास पन्नास टक्के पैशातनं हा प्रकल्प आपण उभा करणार आहोत. पण आता एक हजार कोटीच्या आज एखादा प्रकल्प असेल तर संबंधित खात्याच्या कॅबिनेट मंत्र्याला त्याला प्रशासकीय मंजुरी देण्याचा अधिकार असतो. एक हजार कोटीच्या वर गेला की त्याला कॅबि कॅबिनेटची मान्यता लागते आणि म्हणून आता हा कॅबिनेटच्या मान्यतेचा विषय आहे.
साहेब, आता दोन दिवसात भारतीय जनता पार्टीची युतीची सत्ता स्थापन होणार आहे. अनेक लोकांनी ठाणे जिल्ह्यातील लोकांनी मागणी केलेली आहे जनतेने की आमदार किसन कथोरे यांना मंत्रिपद भेटावं. त्या संदर्भात मुरबाडमधून काही आरती सुद्धा केली गेली. त्यांना मंत्रिपद भेटणार का?
मी तर कालही सांगितलं, दिलं पाहिजे. पाच वेळा आमदार झालेत. मी मागच्या वेळेला सुद्धा मागणी केली होती, चंद्रकांत दादा प्रदेशाध्यक्ष होते, ते पडघ्याला आले होते, तेव्हा मी सांगितलं अतिवृष्टी झाली होती. मी बोला आमचा स्थानिक माणूस असता, पालकमंत्री असता तर त्याने आमच्या शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत राज्य सरकारकडे पोचवल्या असत्या. मी त्यावेळेलाही मागणी केली होती. आताही भूमिपुत्र म्हणून त्यांना मंत्रिपद द्यावं या बाबतीत कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. मी काही संकुचित वृत्तीचा माणूस नाही त्यांच्यासारखा. आपलं माझं मन खुलं आहे, साफ आहे. आपल्या जिल्ह्याचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातनं जर मंत्रिपद कोणाला मिळत असेल तर त्याचं स्वागत आहे. एखाद्या वेळेला कोणाला शब्द टाकायला लागला तोही शब्द टाकण्याची आमची तयारी आहे, काही अडचण नाही.
नक्कीच अ, आमदार किसन कथोरे यांनी अ, केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर केलेले आरोप त्यांनी खोडून काढलेले आहेत.